नमस्कार लाडक्या बहिणींनो, ladki bahin yojana ऑक्टोंबर महिन्याचा हप्ता या दिवशी येणार, तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. आता कोणती तारीख असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. अदिती तटकरे ताई यांच्या ट्विटर हँडलवरती माहिती देण्यात आलेली आहे. तर माहिती काय असणार आहे पहा. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिला सक्षमीकरणासाठी अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याचा प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण होत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यातील Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. के वाय सी प्रक्रिया आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ पहा. घरबसल्या आपण ई के वाय सी करू शकता. त्यापासून लाडकी बहीण योजनेची ऑक्टोंबर महिन्याचा हप्ता वितरणास सुरू होणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.